जय जय राम कृष्ण हरी. जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांनी श्रीमद भगवद्गीतेचा समश्लोकी अभंग छंदात अभिजात मराठी बोलीभाषेत अनुवाद केला आहे. त्या ग्रंथाचे नाव आहे अभंग मंत्रगीता. या ग्रंथाची ओळख आपण करून घेत आहोत. आता अध्याय तिसरा, श्लोक क्रमांक एकतीस आणि अभंग क्रमांक एकशे अठ्ठेचाळीसपासून सुरुवात करूया. प्रथम श्लोक वाचूया. येमे एतत् येमे मतत इदं नित्यम अनुतिष्ठन्ति मानवाः श्रद्धावन्तः अनुसूयन्त मुच्यते ते अपि कर्मभिः. आणि अभंग आहे, उपेक्षिणी गुणदोषादी लक्षणे निष्प्रांजलपणे बोलिलोकी तैसेच पहावे हेच अनुष्ठावे चुकेची सुटावे कर्मबंधे. मानव तराया भवसंहाराया केली नौका व्हाया पैलपार तुका म्हणे जड नायक ती मूढ पुढे दगड होऊन राहती. आता हा अभंग काय सांगतो बघूया. व्यक्ती आणि स्वभावाची विविधता याचे वर्णन या अभंगात केले आहे. भेटलेली सगळी माणसं दिसायला सारखी नसतात आणि स्वभावानेही सारखी नसतात. तसे एकाच कुटुंबातील व्यक्तीही वेगवेगळ्या स्वभावाच्या असतात. ह्याचं गूढ काय? तर स्वभाव हे रजोगुणावर अवलंबून असतात आणि रजोगुणाबरोबर उरलेले दोन गुण असतातच. म्हणजेच मानव हा त्रिगुणाने व्यापलेला असतो. त्यामुळे प्रत्येकाच्या देहात, अवयवात आणि कर्मात चांगले आणि वाईट गुण असतातच. कुणाच्यात कोणतं माप झुकतं असतं हे मात्र सांगता येत नाही. परमेश्वराजवळ आपपर दुजाभाव नसतो. आयुष्यात नको असलेले काही कर्म ही प्रारब्धानुसार वाट्याला आलेली असतात आणि ते करावीच लागतात. ते करण्यामागे करणाऱ्याची भावना कोणती, उद्देश कोणता यावर त्याचे गुणदोष अवलंबून असतात. पदरी पडलेले कोणतेही कर्म करण्यापूर्वी मी कोणत्या वृत्तीने करणार, म्हणजे त्याचे गुण अवगुण, पाप पुण्य, चांगले वाईट, इच्छा अनिच्छा यासह कोणत्या भावनेने स्वीकारावे याचा अधिकार किंवा स्वातंत्र्य प्रत्येक व्यक्तीला म्हणजेच प्रत्येक जीवाला दिलेला आहे. आता त्याचा योग्य वापर केला तर नको असलेल्या कर्मबंधातून सुटून सहज सुखप्राप्ती होते. आणि ही गोष्ट लक्षात न घेता जर मला मी नको असलेले काम केले तर मला अमुक मिळणार म्हणून मी हे करत आहे ही वृत्ती किंवा भावना असेल तर हे मूढार्थी.
कर्म करूनही शेवटी दगड बनूनच राहतात, त्यांचा उद्धार कधीच होत नाही. प्रत्येक जीवाला दिलेला अधिकार कसा वापरावा हा प्रश्न ज्यांच्यासमोर उभा असेल त्यांच्यासाठी तुकाराम अगदी सहज आणि सोप्या भाषेत सांगतात, ऐका. उपेक्षुनी गणदोषाची लक्षणे निष्प्रांजलपणे बोलिलो की, उपेक्षुनी गुणदोषादी लक्षणे निष्प्रांजलपणे बोलिलो की, तैसेच पहावे हेच अनुष्ठावे, सुखेची सुटावे कर्मबंधे, सुखेची सुटावे कर्मबंधे. स्वतःच्या गुणदोषाकडे दुर्लक्ष करावे. नको असलेले कर्म टाळण्यासाठी मला येत नाही, मला जमणार नाही, मी कधी केलंच नाही अशी नकार वृत्ती बाजूला ठेवून आपल्यासमोर जे कर्म प्राप्त झाले आहे ते परमेश्वराचे नियोजन आहे हे समजून प्रामाणिकपणे, निरपेक्षपणे आणि आनंदानं करावं. आणि ते कर्म पूर्ण झालं की परमेश्वराला म्हणजे श्रीकृष्णाला अर्पण करावे. पुन्हा त्या केलेल्या कामाचा उल्लेखही करू नये अथवा हित अहित मनात आणू नये. या समर्पण भावनेने परमेश्वराला शरण गेलात की सुख तुमच्या मागे धावत येईल आणि तुम्हाला आपलेसे करेल. ही शरणार्थीची भावना प्रत्येक मानवाला भवसागर तरून पहिलं तीरापर्यंत नेणारी नौका आहे. कोणतेही तिकीट, रिझर्वेशन, पास न काढता समर्पण भावनेने व्यतीत केलेल्या आयुष्यामुळे तुमची सीट रिझर्व करून तुम्हाला त्याचं श्रेय अलगदपणे दिलं जातं आणि ही नौका तुम्हाला प्राप्त होते. मग तुम्हाला नौकेत बसवलेले जाणवते, म्हणजे सुख जाणवतं. हे जर जमले नाही तर दगडाच्या यादीत गणलं जातं. तो दगड पायातळी की पायरीसाठी वापरायचा का कळसावर चढवायचा की मूर्तीसाठी घाव घालायचे की तसाच चिखलात आणि मातीत रुतवून ठेवायचा, हे तुमच्या कर्मावर, कर्मवृत्तीवर, कर्मभावनेवर अवलंबून असते. बांधकामासाठी की चुरा करून सिमेंट बार बनवायचे, देवळाच्या भिंतीत वापरायचं की घराच्या भिंतीसाठी वापरायचं की शाळेसाठी त्याचा आणि काही बनवायचं आहे का एखादा किल्ला बांधायचा आहे, किल्ल्याच्या भिंतीत घालायचं आहे, हे अवलंबून तुमच्या कर्मावर असतं. एक सांगते की ही दगडाची उपमा मी दिलेली नाही, मूढार्थींसाठी जी उपमा आहे दगडाची ती मी दिलेली नाही. तर तुकाराम अभंगात काय सांगतात ते लक्ष देऊन ऐका. मानव तराया भवसंहाराया केली नौका वाया पैलपार, तुका म्हणे जड नायक ती मूढ पुढेही दगड होऊन राहती. तुका म्हणे जड नायकती ना ऐकती, नायकती म्हणजे ना ऐकती मूढ पुढेही दगड होऊन राहती.
आता आपण पुढचा अभंग अभंग ऐका. ये तू येतत अभ्यसुयंत न अनुतिष्ठन्ति मे मतम सर्वज्ञान विमूढान तान विद्धि नष्टान अचेतसहा. आणि अभंग पहा, बत्तीसावा अभंग. अथवा कुटीळ द्वेष ठेवी खळ ज्यासी देही मळ अहंतेचा, हे मत सोडोनी द्वेषही जडोनी आत्ममतमनी अनुष्ठिती, तरी ज्ञानमार्गी सर्वांच्या असंगी बुद्धिभ्रंशे जगी विमूढते, तुका म्हणे वरिष्ठ जाणावा अव्हेर करावा जेणे त्याचा. आणि अभंग आपल्याला असं सांगतोय की यापूर्वी तो सहज सुखाचा मार्ग दाखवलाय, तसेच त्यावर विश्वास ठेवून वर्तमान बदल केला नाही तर उद्धार होतच नाही, मूढार्थी ठरतात ते आणि दगड होऊन पडायला लागते. आता हे उदाहरण उदाहरणासह सांगूनही हे मान्य केले जात नाही. किती वेळा सांगा, नाही म्हणजे नाही ऐकायचं. आणि इतकेच नव्हे तर यात वाद घालायलाही मागे पुढे पाहत नाहीत. आता हे असं का? तर मला वर्तमान काळाला अनुसरून अनेक प्रश्न निर्माण होत असावेत असं वाटतं. आता कसे हे कसं कधी असं कधी कुणी सांगितलं नाही, या आधी कुणी बोललंच नाही, सगळे असंच वागतात का? सर्वांना हे मान्य आहे का? असे अनेक प्रश्न निर्माण झाले असतील तुमच्या, माझ्याही झाले. इतकंच नव्हे तर भवतरूत बसायला जागा ठरलेली हवी ना. या जागेसाठी रिझर्वेशन, तिकीट, पासपोर्ट, नाव नोंदणी, रजिस्ट्रेशन असं काहीच नाही आहे. चौकशीचं ऑफिससुद्धा नाही आहे. मग असं कायम सुखाची जागा कधी फुकटात मिळते का? प्रश्न ऐका पुन्हा एकदा. असं कायम सुखाची जागा कधी फुकटात मिळते का? असे सहज फुकट मिळाले की सर्वजण तिकडंच धावतील. आणि याची गॅरंटी काय? आता असंच मानणारे, ऐकणारं एखादं गाव तरी मला दाखवा. आता ह्या प्रश्नांची उत्तर आपण काय देणार? इथं त्यांचे प्रश्न संपले, आपल्या मनात आता विचार चालू झाले. आणि अशा व्यक्ती, गाव दाखवता येईल का आपल्याला? त्याचा काही बोर्ड लावलेला नसतो. आपण यावर पुरावा दाखवला नाही तर हे लोक उसळून बोलायला, म्हणजे अधिक जोरानं बोलायला लागतात. त्यांना वाटतं आपलं तेच खरं आहे. आणि म्हणून पुन्हा म्हणतात, लक्षपूर्वक ऐका, आमचा मार्ग करेक्ट आहे, अगदी बरोबर आहे. माझ्याबाबत म्हणाल तर माझं कर्म उत्तम आहे, खात्रीचं आहे, चोख आहे. यातून फलप्राप्ती व्हावी यासाठी कोणाचीही मला गरज नाही आहे. तुमच्यासारखा असला विषय तुम्ही सांगू नका आणि आता कुणीही शहाणपणा शिकवू नका आम्हाला.
जो देव आजपर्यंत कोणी पाहिलाच नाही त्याच्यामागे तुम्ही तरी का धावताय? म्हणजे तुम्ही आमच्यासारखेच मूढार्थी बना, असाच थोडक्यात संदेश झाला. आता असा प्रश्न आपल्यालाच उलट विचारून हे लोक पुन्हा बोलायचे थांबतात. म्हणजेच हे सर्व कुटील नीतीचे अहंकारी, कुटील नीतीचे अहंकारी या सनातन व्यवस्थेचा द्वेष करणारे आहेत. यांचं वर्णन तुकाराम करतायत, मी नाही, त्यांचंच मी तुम्हाला सांगते, त्यांच्या अभंगातला अर्थ सांगतेय. तर हे कुटील नीतीचे अहंकारी आणि सनातन व्यवस्थेचा द्वेष करणारे असे असतात. अशा जनांना म्हणजे लोकांना ज्ञानी हा शब्दही माहीत नसतो. अशांना शहाणं करणं म्हणजे त्याला उपमा दिली आहे, अंधाला दर्पण आरसा दाखवण्यासारखंच आहे. अशा लोकांना शहाणं करणं म्हणजे अंधाला दर्पण किंवा आरसा दाखवण्यासारखेच आहे. इतकेच नव्हे तर यांना ज्ञानसूर्यासमोर जर नेऊन उभं केलं तर त्यांच्यातील द्वेषी अहंकाराचे ग्रहण लागून ज्ञानसूर्यच निस्तेज होईल. आणि म्हणून तुकाराम म्हणतात, अथवा कुटील द्वेष ठेवी खळ ज्याची देही मळ अहंतेचा. अथवा कुटील द्वेष ठेवी खळ ज्यासी देही मळ अहंतेचा. हे मत सोडोनी द्वेषही जोडोनी आत्ममनमनी अनुष्ठिती. असे अज्ञानी मूर्ख मी मी करत सर्वांच्या पुढे मिरवत असतात. ज्ञानार्थी अशांकडे बघतही नाही, त्यांच्यासाठी त्या वेळही नसतो. आणि स्वतःच्या भावनौका पैलतीरी नेण्याचा मार्ग ज्ञानी लोक कधीही बदलत नाहीत. आणि अशा ज्ञानींना श्रेष्ठ म्हणावे असे तुकाराम सांगतात. म्हणजे समाजात श्रेष्ठ कुणाला म्हणावं त्याचं वर्णन ह्या तुकारामांनी केलंय. आणि म्हणून तुकाराम म्हणतात, तरी ज्ञानमार्गे सर्वांच्या असंगी बुद्धिभ्रंशे जगी विमूढते. तरी ज्ञानमार्गे सर्वांच्या असंगी बुद्धिभ्रंशे जगी विमूढते. तुका म्हणे वरिष्ठ जाणावा, तुका म्हणे वरिष्ठ जाणावा, अव्हेर करावा जेणे त्याचा. म्हणजे शहाण्यानी मूर्खांच्या नादाला न लागलेलेच बरे. आणि कोणाला शहाणं करावं आणि कोणाकडे दुर्लक्ष करावं हे ज्याला समजलं किंवा समजतं, त्याचा अनुभव येतो, अशा तज्ज्ञ, अनुभवी किंवा वरिष्ठ म्हणावे. समजलं ना आपल्याला कुणाला वरिष्ठ म्हणावं ते? असो, आता आपण पुढील श्लोक आणि अभंग वाचूया.
श्लोक सांगतो. सदृश्यम चेष्टते स्वस्या प्रकृते दानवान अपि प्रकृतीं यान्ति भूतानि निग्रहः किम करिष्यति. आणि अभंग आहे, ज्ञानी पूर्ण झाला शास्त्रे उमजला परित्या लागला पूर्वसंगू प्रकृती हे मिळे प्राचीनाच्या बळे तैसी बुद्धी खेळे साधूची की. पंचभूत भव वेगळे गौरव देखती अनुभव क्षणक्षणा प्रकृती स्वाधीन पडली म्हणून निग्रही अज्ञान म्हणे तुका. आता हा अभंग विशेष आहे, त्याचा अर्थ समजला की त्याची वैशिष्ट्य कळेल आपल्याला, विशेषता जाणवेल. यात ज्ञानी, स्वप्रकृती, गतजन्म, वर्तमान याचा विशेष खुलासा या अभंगात केलाय. ज्ञानी होण्यासाठी मनापासून अभ्यास करावा लागतो, विशेषतः भगवद्गीतेचा. आणि यातूनच जन्म, मृत्यू, प्रकृती, शरीर, आत्मा, सांख्ययोग, कर्मयोग, ज्ञानयोग, त्रिगुण, षड्रिपू इत्यादी अनेक बाजूनी जन्म, जीवन आणि मृत्यू या सर्वांचा अभ्यास अभ्या त्याच्या अभ्यासातून या सगळ्याचा त्याने अभ्यास केला की त्या अभ्यासातून पूर्णार्थी ज्ञान मिळाले असेही अभ्यासकाला वाटते. या सगळ्याचा अभ्यास झाला पाहिजे, पूर्ण ज्ञान हवं असेल तर. पाप पुण्य, शुभाशुभ, चांगले वाईट हे सगळं समजून घेतलं पाहिजे. आणि अशा व्यक्तीचे ज्ञानाप्रमाणे वर्तन वेगळं दिसून येतं. एखाद्याचं आपल्याला बोलण्यात चालण्यात वेगळेपणा जाणवून येतो आणि काहीतरी वेगळं म्हणजे वाईट नाही वाटत, उलट श्रेष्ठत्व समजून येतं. पण अशा व्यक्तीचे ज्ञानाप्रमाणे वर्तन वेगळं दिसून आलं की हे असं का, असा प्रश्न आपल्या मनात जर निर्माण झाला तर त्याचं उत्तर असं की हे विपरीत वर्तन मात्र स्वप्रकृती करून घेते. स्वप्रकृती, राव असो की रंक, प्रत्येकाच्या ठिकाणी पूर्वसंस्काराची मूळ वासना प्रबल असते. त्यामुळे पापपुण्याचा मनोनिग्रह घडत नाही, कारण ज्ञानी पूर्ण झाला, शास्त्रे उमजला, परी त्या लागला पूर्वसंगू. ज्ञानी असूनही पूर्वसंगी विषय लालसेमुळे पापकृत्य घडतेच. कुकर्म माहीत असूनही ज्ञानीला टाळता येत नाही.
नरकवास त्याचं शिक्षा म्हणून नरकवास भोगावाच लागतो. असे तर उदाहरण आहे की जर प्रवासाला निघताना काय होतं तर एखादा दरोडेखोर, तो आधी माहीत नसता दरोडेखोर आहे, इतका लाघवी गोड बोलून पूर्ण विश्वास संपादन करतात असे काही लोक असतात ते, आणि गावाबाहेर पडल्यावर एकट्याला गाठून पूर्ण नागवतात. तसंच आता हेच उदाहरण लक्षात घ्या आणि त्याचं कसं कर्म घडतं ते बघा. तर इंद्रियांच्या आवडीनिवडी स्वप्रकृतीप्रमाणे पुरवल्या जातात. पहिल्या पहिल्यांदा आनंद मिळतो, म्हणजे त्या आवडीनिवडी चांगल्या का वाईट ह्याचा विचार केला जात नाही, पण मला आनंद मिळतोय, मला छान वाटतंय, मग मी तसंच राहणार आहे. आणि मग ह्याची सवय झाली की स्वप्रकृतीच्या अमिषाने ज्ञानीच्या शरीरावर आणि मनावर डल्ला मारून त्याला लुटलं जातं. म्हणजे त्याचं मन आणि शरीराचं काहीही ऐकलं जात नाही. इंद्रियांचे लाड म्हणजेच दरोडेखोराला तिजोरीची किल्ल्या देण्यासारखं आहे. म्हणून इंद्रियांचे लाड किती पुरवावेत हा ज्याचा त्याने विचार केला पाहिजे. अर्थात इंद्रिय हे एकच नसतं, दहा इंद्रिय आहेत आपली. आता आपल्याला जसं इंद्रियांचे लाड पुरवताना काय काय घटना घडतात हे आपण ऐकत असतो, त्याबद्दल ते ऐकताना वाईटही वाटतं आणि असं कसं घडलं हा प्रश्न मनात निर्माण होतो. काही गोष्टी अशा असतात की बापानं मुलीवर, सासऱ्याने सुनेवर, काही बालिकांवर अनेकांनी किंवा एखाद्या शिपायाने शाळेतल्या विद्यार्थिनीवर बा बलात्कार, आपण ऐकतो बलात्कार केलेल्या बातम्या आणि त्यावेळेला मन आपलं सुन्न होतं. पण स्वप्रकृती आणि पूर्वसंगू याचंच हे उदाहरण आहे. आणि म्हणून आपण प्रत्येक जन्मात सत्कृत्य करावं हे असं का सांगितलं जातं त्याचं हे उत्तर आहे. पापकृत्याचा पश्चात्ताप होऊन काय होतंय, उपयोग काय त्याचा नंतर पश्चात्ताप होऊन? बुद्धी तुमची पूर्वसंगूनुसारच कर्म करते, कारण तुमच्या बुद्धीला तशा जाणीवा निर्माण केलेल्या असतात आणि विचारही मनात तसाच येत असतो. त्यामुळे विचार, मन, बुद्धी हे पूर्वसंगूनुसारच काम करतं आणि बुद्धी भ्रष्ट होते आणि त्यानुसार कर्म घडते. आता सहवासानुसार अशा व्यक्तीचा विचारात जर गढूळपणा जाणवला की समजावे पूर्वकर्मीची घाण अजून गेलेली दिसत नाही.
अशा व्यक्तीपासून मात्र लांब राहावे. कारण तुकाराम म्हणतात, प्रकृती हे मिळे प्राचीनाच्या बळे, तैसी बुद्धी खेळे साधूची की. प्रकृती हे मिळे प्राचीनाच्या बळे, तैसी बुद्धी खेळे साधूची की. त्या ज्ञानीस समजले की मला कोंडा आणि धान्य समजलं पाहिजे. अर्थात त्यासाठी तपसाधना तो करू लागला की फरक समजून घेण्यासाठी. आता अशा एकांतात त्याची पूर्वसंगो पाठ सोडत नाही, कारण ज्यावेळेला त्या त्याला कळायला लागतं की अरे मला चांगलं वाईट कळेना झालं, आता मी पुन्हा जरा तप करतो, पण तरी त्याचा पूर्वसंग त्याच्याबरोबरच गेलेला असतो. आता कसं, तर त्याचं उदाहरण आपल्या सगळ्यांना माहिती आहे. विश्वामित्राला मेनका सुंदर दिसते आणि सगळं रामायण गोष्टी काय घडतात, त्याचं संपूर्ण आयुष्य कसं बदलतं. तसंच आत्ता वर्तमान काळात आसाराम बापूंना त्यांच्या आश्रमात सुंदरी दिसू लागतात. आता म्हणून आसाराम बापूंच्याबद्दल दोन्ही बाजूने जे बोललं जातं त्याचं उत्तर ह्यात आहे की पूर्वसंगू. आणि म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, पंचभूत भव वेगळे गौरव, देखती अनुभव क्षणक्षणा. अर्जुना बुद्धीचा कमी अधिकपणा किंवा शरीराचे निराळेपण हे पूर्वकर्मानुसार मिळते. म्हणून अभंग सांगतो, प्रकृती स्वाधीन पडली म्हणून निग्रही अज्ञान म्हणे तुका. प्रकृती स्वाधीन पडली म्हणून निग्रही अज्ञान म्हणे तुका. आता अर्जुना, तुझ्याकडं पाहिलं तर तुझे पूर्वजन्मीचे सुकृत आहे असं तुला नाही का वाटत? मग निष्काम बुद्धीने युद्धाला सुरुवात कर, यश तुझंच आहे. मला आता श्रोत्यांनो, आपण हे ऐकलं, आता या जन्मी सत्कृत्य आणि सद्विचार आपण नेहमीच करत राहणार असं आपण समजून घेतलंय आणि मला वाटतं तो आपण निश्चयही केला असं म्हणूया. आणि आता आपण पुढचा अभंग बघूया आणि श्लोक आधी वाचूया. चौतीसावा, इंद्रियस्य इंद्रियस्य अर्थे रागद्वेषौ व्यवस्थितौ तयोः न वशम आगच्छेत तौ हि अस्य परिपंथितौ परिपंथिनौ. आणि अभंग आहे, पाचा विषयांची गोडी आत्मरुची घेती ते रागाची वस्ती होते. वाईट पाहिले क्लेशे उपेक्षिले द्वेषांचे हे झाले जन्मस्थान. राग द्वेष दोन वैरी पुरातन, लक्ष देऊन ऐका, रागद्वेष दोन वैरी पुरातन न व्हावे त्या अधीन तुका म्हणे. आता अभंग आपल्याला काय सांगतो पाहूया.
अनेकांचे अनेक माणसांच्या गाठीभेटी होतात, स्वभाव कळतात, गप्पा होतात आणि यातून निरीक्षण केले की प्रत्येक व्यक्तीचे वेगळेपण हे ते देहात, कर्मात, स्वभावात, बोलण्यात, चालण्यात आढळून येतं. मनुष्याची बरेवाईट प्रवृत्ती ही रागद्वेषांनीच बनते. याला कारण इंद्रियांची आवड, निवड आणि सवड. इंद्रिय हे दोन प्रकारची कर्मेंद्रिय आणि ज्ञानेंद्रिय आहेत. पाच ज्ञानेंद्रिय, पाच कर्मेंद्रिय. कर्मेंद्रियांना काही कामं आवडतात आणि ती करायला मिळत नाहीत, पण आवडत नाही ती मात्र करावी लागतात. तसंच ज्ञानेंद्रिय जे ऐकायला, वाचायला, बोलायला, खायला हवे ते मिळत नाही आणि जे नको ते शास्त्र निषिद्ध असले तरीही ऐकावं लागतं, बोलावं लागतं, खावं लागतं आणि प्यावं सुद्धा लागतं. म्हणजे ज्यांच्या घरात निषिद्ध खाण्यापिण्याचे संस्कार नसतात तरीही त्या घरातील काही जण अपेय पान खान करतात. याविषयी काहींना राग व्यक्त होतो आणि काहींना प्रेम व्यक्त होतं. अशी ही प्रकृतीनुसार रागद्वेषाची व्यवस्था संचितानुसार केलेली असते. संचित हे पूर्वजन्मापासून आपल्यापर्यंत आलेलं पूर्वकर्म. पुरुष अकर्ता आत्मस्वरूप असतो. पुरुषाच्या पुरुष म्हणजे आत्मा, हा अकर्ता आत्मस्वरूप असतो. पुरुषाच्या पूर्वकर्माच्या पापपुण्यानुसार प्रकृती असते आणि प्रकृती अतिप्रबल असल्याने ती विपरीत अर्थानुसार व्यक्तीसमोर कर्म उभे करते. विपरीत अर्थानुसार नको असलेले कर्म समोर उभं राहतं आणि प्रकृतीला इष्ट किंवा अनिष्ट वाटते ते कितपत सत्य आहे याचा विवेक करता आला पाहिजे. विवेक म्हणजे उत्तम विचार. आणि म्हणून शास्त्रविहित व शास्त्र निषिद्ध समजून घेऊन शास्त्राज्ञा प्रमाण मानून कर्म केले पाहिजे. म्हणजे मनात शंका येते त्यावेळेला आपल्याला शास्त्राज्ञा म्हणजे काय सांगितलंय ग्रंथातून ते आपल्याला शास्त्र काय सांगतं हे माहीत व्हायला पाहिजे. त्यासाठी अभ्यास झालेला असला पाहिजे. अशा या शारीरिक धाटणीचे वर्णन तुकाराम करतात की पाचा विषयांची गोडी आत्मरुची, पाचा विषयांची गोडी आत्मरुची घेती ते रागाची वस्ती होते. वाईट पाहिले क्लेशे उपेक्षिले, द्वेषांचे हे झाले जन्मस्थान.
प्रकृतीसिद्ध राग आणि द्वेष हे मानवाचे महाशत्रू आहेत आणि ते पूर्व कर्मानुसार प्रत्येकाच्या जन्माबरोबर येतात. शुभाशुभ कर्म मायेच्या प्रकृतीच्या गुणांनी मनुष्य करीत राहतोच. अज्ञानीपणामुळे आत्म्याचा विसर पडून मीपणा वाढत जातो आणि म्हणजे मी केलं मी केलं माझं काम मी केलं हेच म्हटलं जातं आणि कर्माच्या बऱ्या वाईट फलाशा रज्जूंशी जखडला जातो. म्हणून आपल्या सुखी आयुष्याचा विचार करून तुकाराम महाराज एक महान संदेश आपल्याला देत आहेत की राग द्वेष दोन वैरी पुरातन. तुम्हाला आत्ता राग आला म्हणजे आत्ताच आता जन्माला आलाय की आत्ताच माहीत झालं असं नाही आहे. वैरी पुरातन आहेत हे मनुष्याचे. राग द्वेष दोन वैरी पुरातन न व्हावे त्या आधीन तुका म्हणे. जर रागद्वेषाने आपल्याशी मैत्री केली म्हणजे त्याला आपण म्हटलं तर काय नाही होतं, तर रामायण, महाभारत किंवा आत्ताची पहेलगाम संस्कृती घडायला वेळ लागत नाही. बंधुप्रेम नांदावे असे वाटत असेल तर पूर्ण ज्ञानी होणे आवश्यक आहे. आता जर ज्ञानी बऱ्यापैकी जर ज्ञानी समाज बनला तर कोर्ट कचेऱ्यातली गर्दी कमी होईल. त्यासाठी पूर्व पूर्ण ज्ञानाचे संस्कार पुढच्या पिढीवर करण्याची प्रेरणा आम्हाला द्यावी किंवा ती इच्छा आमच्यात निर्माण व्हावी यासाठी अभंग मंत्रगीतेचा प्रचार करण्याची संधीही प्राप्त व्हावी ही जगद्गुरू संत तुकारामांच्या चरणी मनापासून प्रार्थना. जय जय रामकृष्ण हरी. श्री कृष्णार्पणमस्तू. आपण भाग बावीसावा इथे थांबवूया.